पैठणच्या आगलावे गेवराईमध्ये भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. मासे पकडण्यासाठी हे दोघेही भावंड शेततळ्यामध्ये गेली होती. मात्र शेततळ्यामध्ये गेली असता मासे पकडण्याची जाळी, या जाळीमध्ये त्यांचा पाय अडकला आणि या दोन्ही भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पैठण तालुक्यातील गेवराईमध्ये ही घटना घडलेली आहे. मासे पकडण्यासाठी ही दोन्ही भावंड गेली होती. विजय चिडे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत संभाजीनगरवरून. विजय, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना.
नक्कीच स्नेहा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामधील आगलावे गेवराई येथील ही घटना आहे. दोन चुलत भावंड जे आहे ते घरातील कुटुंब हे बाहेरगावी गेले असताना पार्टी करण्यासाठी शेततळ्यामध्ये मासे सोडण्यात आले होते. ते मासे पकडण्यासाठी शेततळ्यामध्ये त्या दोघांनी जाळी टाकली होती. मात्र त्या जाळीमध्ये त्यांचा पाय गुंतला आणि त्यानंतर शेततळ्यामध्ये बुडून दोघाही भावांचा मृत्यू जो आहे तो यामध्ये झालेला आहे. सतीश आगळे आणि गौरव आगळे अशा दोन्ही भावंडांचे नाव आहे. गौरव हा 10वीमध्ये होता तर सतीश हा 12वीमध्ये होता. दोघे भावंड जे आहे ते मासे पकडण्यासाठी गेले होते. घरातील कुटुंब बाहेर गावी गेल्यामुळे या दोघांनी मासे पकडण्यासाठी गेले. मात्र शेततळ्यामध्ये जर पाहायला गेलं तर पाणी तुडुंब भरलेलं असल्यामुळे त्यामध्ये पाण्यामध्ये बुडून दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही घटना घरच्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या दोन्ही तरुणाला जे आहे ते शेततळ्यातून पाण्याबाहेर काढण्यात आलं. त्यानंतर आडूळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दोघांना जे आहे ते उपचारासाठी दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत जे आहे ते घोषित केलेलं आहे.
धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल.